नमस्कार मित्र सोनी, मी तुमना मित्र daga patil. दहावी बारावीना ते निकाल लागी झालेत आणि विद्यार्थी समोर एक मोठा प्रश्न आहे की पुढे काय करानं, पुढे कोणत्या क्षेत्रमा जावानं, पुढे काय बनानं. दखा मित्र सोनी, दहावी बारावीनंतर जे आयुष्य रास त्या आयुष्याला टर्निंग पॉईंट रास. लाईफ जे रास दहावी बारावीनंतर त्या आयुष्याला टर्निंग पॉईंट रास. दहावी पास होईनं की ज्यासनी सामान्य परिस्थिती आहे त्यासनी I T I लिहायला पाहिजे, घरनी कंडिशन दखीनी बराबर. I T आयला खूप डिमांड आहे आते, बरोबर. त्यानंतर ज्या काही दहावी बारावी पास होई झाले, दहावी सॉरी दहावी बारावीनंतर पण I T I करताय, दहावीनंतर पण I T I करतायस. दहावीनंतर काही विद्यार्थी काही डिप्लोमा बी करू शकतस, काही सायन्स लाईनला जातस, काही आर्ट्स लाईनला जातस, काही बी कॉम वगैरे सॉरी कॉमर्स लाईनला जातस. कॉमर्स, आर्ट्स, सायन्स ह्या तीन फॅकल्टीज तुम्हाला समोर राहतस. त्या क्षेत्रामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकतस, अभ्यास करू शकतस. काही विद्यार्थी दहावीनंतर आर्मी भरती वगैरे पोलीस भरतीची ट्राय करतस, प्रयत्न करतस, त्या त्या क्षेत्राने तयारीला लागतस, कामले लागतस. मित्रसोनी पुढे खूप क्षेत्र शेत. काही विद्यार्थी आठवी नववीपासूनच नीटनी तयारीला अभ्यास करतस, त्या क्षेत्राने त्या. दखा मित्र सोनी, एक तुम्ही दहावी पास होईल असणार किंवा बारावी पास होईल असणार, एक महत्त्वाचा विषय तुम्हाला समोर ठेवणं खूप गरज नाही. दूरदृष्टी. आजना विचार करू नका. पुढला दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर, पाच वर्षानंतर तुम्ही कुठे राहशात त्यांना तुम्ही विचार करा. बारावी पास होईल विद्यार्थी त्याला पुढे खूप चान्स राहतस. तो नीटना थ्रू मेडिकलला जाऊ शकस, बरोबर. आणि एंट्रान्स ते जे ई वगैरे, बराबर, तो इंजिनिअरिंग वगैरे करू शकस, ज्याने खूप डिमांड आहे आजना कंडिशनमा, त्या क्षेत्रामध्ये तो पुढे जाऊ शकस. आणि जर तुमले B S C, B A, बराबर, बी कॉम करणं होई तर त्या क्षेत्रामध्ये बी तुमले खूप डिमांड शे. दखा मित्र सोनी, जसं बी ए करानंतर तुमले खूप जॉब्स येतस, बराबर. बी एस सी नंतर तुमले खूप जॉब्स येतस, खूप फॅकल्टीज आहेत, त्यांना मग तुम्ही पुढे जाऊ शकतस. ज्या आज दहावी पास व्हायले त्यासनी बागी बागी विचार करीसन पुढे भविष्यमा पुढे काय करणं आहे, दोन वर्षानंतर काय करणं आहे, त्यांना आजपासून कामला लागणं पडत असले. ज्या विद्यार्थी बारावी पास होजाल शेतस त्यातल्या पुढलं भविष्यना विचार करीसनी, परिवारना विचार करीसन त्या क्षेत्रमा पुढे जाणं पडी की मला पुढे काय बनणं आहे, पुढे मी काय करू शकस. अनेक विद्यार्थी पार्ट टाईम जॉब करीसने आपलं एज्युकेशन पूर्ण करतस. त्या विद्यार्थी बी धीरे धीरे कुटुंबासाठी प्रयत्न करतस आणि आपलं एज्युकेशन पूर्ण करतस. दखा गव्हर्मेंटना खूप फॅस फॅसिलिटीज आहेत, बरोबर, खूप स्कॉलरशिप आहेत. त्या स्कॉलरशिप लिस्ट तुम्ही तुमचं एज्युकेशन पूर्ण करू शकता, तुमना कुटुंबाले पुढे आणण्यासाठी नेहमी मेहनत आणि प्रयत्न करू शकतास.
आणि विद्यार्थी मित्र, मला एक सजेशन आहे की तुला पैशामुळे, थोडा परिस्थितीमुळे थांबू नका. शिक्षण पूर्ण करत राहा, पुढे जात राहा. थांबला तो संपला अशी एक म्हण आहे, तर तुम्ही बिलकुल थांबू नका. धीरे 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 मेहनत करीसनी पुढे जावाना प्रयत्न करा. आणि एक महत्त्वाना विषय मित्र सोनी अजून की दखा, परिस्थिती कशी बी राहो, तुम्ही ती बदलू शकतस. अहो तुम्हाला मनमा विश्वास राहू द्या, पुढे जाणे खूप जॉब्स येतस. हा एक महत्त्वाना विषय, नुसतं पास होत जाऊ नका. पास, दहावी पास होई गया, बारावी पास होई गया, बी ए पास होई गया, बी एस सी पास होई गया. पास होताना तुमना अंदर ती स्किल पाहिजे, स्किल. कोणता बी विषयावर तुम्हाला प्रभुत्व पाहिजे, प्रभुत्व. आणि येणारी पुढले पाच वर्ष ज्या क्षेत्रमा तुम्हाला जाणं आहे ती पाच वर्ष त्या क्षेत्राने मेहनत करा, तुमले कोणीच थांबवू शकाव नाही. नुसता डिग्र्या सर्टिफिकेट गोळा करू नका, स्वतःना मजमा स्किल डेव्हलप करा, स्किल. तुमले ज्या बी क्षेत्रमा जाणं होई, I T I करा, बराबर, बारावी सायन्स करा. आणि मित्र, जसं तुम्ही बारावी सायन्स करा तर त्याला बी बहुत खूप स्किल आहेत, त्यांना मा खूप स्कोप आहे त्यांना मा. तुम्ही नेव्हीनी भरती अटेंड करू शकतास, बराबर. असा खूप <clears throat> आई आहेत की जे आपले स्टाफ सिलेक्शन कमिशन आहे ते तुम्ही देऊ शकतास पुढे भविष्यमा, बराबर. यू पी एस सी तयारी करू शकता, एम पी एस सी तयारी करू शकतास. थांबू नका, आत्तेपासून ते क्षेत्रमा जाणं, ज्या क्षेत्रमा त्यांना वर्कआउट सुरू करा, नक्की तुम्हाला भविष्यमा यश भेटी आणि त्यासाठी प्रयत्न करत राहा. एक तुम्हासाठी एक महत्त्वाचा विषय होता. दहावी बारावी विद्यार्थ्यांसले पुढल्या भविष्यासाठी खूप खूप शुभकामना आहे. आणि आपला आजना व्हिडिओ बनावा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडणार आहे तर तुम्हाला दोन मित्रासले नक्की वाटलावा पुढे आणि स्वतःमा स्किल डेव्हलप करा. व्हिडिओ ऐकाबद्दल thank you मित्र सुनी, धन्यवाद.